रेल्वे मालधक्का माथाडी कामगारांना औरंगाबाद खंडपीठाचा मोठा दिलासा, कामगारांनी केला जल्लोष, न्यायालयाची ठेकेदारांना चपराक. अहमदनगर रेल्वे मालधक्का येथील माथाडी कामगारांच्या कोट्यवधी रुपयांच्या थकीत वेतन वसुलीचे प्रकरण आंदोलन, धरणे, मोर्चे यामुळे गेल्या अनेक महिन्यापासून चांगलं चर्चेत आहे. काँग्रेस पक्षाच्या शहर माथाडी विभागाच्या वतीने सुमारे पाचशे अठ्ठ्याहत्तर कामगारांना न्याय मिळावा यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली लढा दिला जात आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने या प्रकरणी नुकत्याच झालेल्या सुनावणीमध्ये एक एप्रिल दोन हजार एकवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस या कालावधीतील थकीत वेतन वसुलीच्या चाळीस टक्के तर मे ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीतील साठ टक्के रक्कम तात्काळ कोर्टात भरण्याचे ठेकेदारांना निर्देशित केले. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस पूर्वी ही रक्कम भरण्याचे आदेश दिले असल्याची माहिती अहमदनगर माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, शहर विभागाचे अध्यक्ष सुनील भिंगारदिवे यांनी दिली. त्यामुळे ठेकेदारांना चांगलीच चपराक बसली.
थोडक्यात सांगायचं म्हणजे किरण भाऊनी आपल्याला सगळ्यांना बाकीची माहिती सांगितली आहे, त्या विषयाबद्दल मी काही चर्चा करणार नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्याने सांगेन. एक जगाची रीत आहे, आपण कुठं प्रवासाला निघलो आणि एखादा रस्ता आपल्याला माहीत नसेल, एखादं गाव आपल्याला माहीत नसेल, तर आपण त्या गावाचं नाव कोणाला तरी विचारतो आणि एखादा वाटसरू जर असेल तो आपल्याला त्या गावाचा रस्ता असा लांबून बोट करून दाखवतो. पण आपल्याला आपलं गाव सापडत नव्हतं ना, आपण तो रस्ता किरण भाऊ काळेंना विचारला, या किरण भाऊ काळेने आपल्या बोटाने रस्ता नाही दाखवला, त्यांनी आपल्याला आपल्या हाताला धरून आपल्या घरात आणून घातले. इतकं मोठं काम आहे किरण भाऊ काळे आपल्यासाठी केलेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो, हा विजय कोणा एकट्याचा नाही. किरण भाऊ जरी माझ्या नावाचा उल्लेख करीत असतील, पण मी तुम्हाला गर्वाने सांगेन, हा विजय तुम्ही सगळे माझ्यासोबत होते म्हणून झालाय, हे मी कधी नाकारणार नाही.
किरण भाऊ तुम्ही आगे बढ़ो, विलास भाऊ तुम्ही आगे बढ़ो.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो मला तुम्हाला सांगायची, जोपर्यंत आपण असं एकत्र राहू ना तोपर्यंत किती मोठी शक्ती येऊ द्या. विलास उबाळ्याचा शब्द आहे, जोपर्यंत विलास उबाळे ह्या पायावर उभा आहे, जोपर्यंत विलास उबाळे या शरीरात शेवटच्या रक्ताचा शेवटचा थेंब आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत विलास उबाळे तुमच्या पाठीमागे उभा.
म्हणून सगळ्यांनी एक एक टिकवा. तुम्हाला लोकांना काही प्रलोभन दाखवण्यात येईल. मी तुम्हाला कालही सांगितलं, आजही सांगतो आणि परत सांगेल मित्रांनो, यशाला वाटे गेलेले असते. आज लय जण येतील, काहीतरी वेगवेगळं सांगतील. काही लोकांनी आपल्या मोर्चे टिंगल पण केली, कापड बाजारातच मोर्चे समारोप का केला, तुमचा मोर्चाच व्यापाऱ्यांसाठी होता. ठीक आहे मित्रांनो, व्यापारी काय आपले दुश्मन नाही, पण त्यांच्यावर जे वाढीव दर लावण्यात गेले होते त्यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला. आपण जरी त्यांना पाठिंबा दिला असेल, पण त्या व्यापारी बांधवांनी मोठं मन करून तुम्हाला त्या मोर्चाच्या ठिकाणी लेखी स्वरूपात त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यामुळे त्या व्यापारी सगळ्यात मोठं कौतुक करतो मी. आणि आज आपल्यासोबत व्यापारी सुद्धा रस्त्यावर उतरायला तयार आहेत. इथून पुढच्या काळात अशी वेळ येऊ नये अशी मी प्रार्थना करतो. पण यदा कदाचित जर आलीच, पण मी इथून पाठीमागं तुम्हाला सांगितलं असेल, कोणाला माझा शब्द आठवतो की मला माहीत नाही, आपली समोर सभा झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं, वाईट वेळ तिला तुमच्या मागे नाही राहणार, तुमच्या पुढं राहील. आणि आजही माझा शब्द आहे, मी कधीच कोणाला पुढं घालणार नाही. आणि इथून पाठीमागे तुम्हाला अनुभव आहे, इथून पुढे सुद्धा वाईट वेळ आली सगळ्यात पुढं विलास उबाळे असेल. माझ्या पाठीमागे किती तुम्ही कधीच मोजणार नाही. पण तुम्हाला आजही सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या समोर फौज किती बघू नका, आपल्यातले गद्दार किती हे शोधायची वेळ झालेली आणि ते आपल्याला शोधायचे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पाठीमागं उभं राहून जे आपण आज जे जिंकलो आहोत याच्यामध्ये सगळ्यात विजय जर मोठा असेल तर आमचे बंधू किरण भाऊ आणि विलास भाऊ यांचा सगळ्यात मोठा विजय आहे. विजय हा झाला फक्त तुमच्या सहकार्यामुळे व तुमच्या एकजुटीमुळे तुम्ही केलेले एक विचार हो. तुम्ही ज्या लोकांच्या सांगण्याने भरडून जे गेले आहेत त्यांचा विषय मागं ठेवून तुम्ही एक ताकदीने रोडवर आले, एक पाठबळाने उभा केले. इथून पुढे जर एक पाठबळाने आपण एकत्र राहिलो आणि इथून पुढे रोजच्या रोज आपण एकत्र जर राहिलो तर मित्र हो तुम्ही हुंडेकरी राह- झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द द्या. रेल्वे माल धक्क्यातले सहाशे कामगार हुंडेकरी होते. हे हुंडेकरी फक्त आपल्याकडे वाहतुकीसाठी राहते, मालक तुम्ही होता. ही एकजूट दाखवा, त्या एकजुटीने सर्व एकत्र या. तुम्ही एकत्र आले तर आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे, सदैव तुमच्या पाठीमागे राहू.
किरण भाऊ तुम आगे बढ़ो, विलास भाऊ तुम आगे बढ़ो.
असं नाही तुमचं.
अहमदनगर रेल्वे माल धक्क्यावरती या ठिकाणी रेल्वे माल धक्क्यावरचे सगळे कामगार बांधव आणि अहमदनगर माथाडी काँग्रेस विभागाच्या वतीनं जो गेल्या अनेक दिवसांपासून लढा त्या ठिकाणी लढला जात होता की थकीत वेतन जे आहे ठेकेदारांकडचं कोट्यवधी रुपयांचं, त्या संदर्भामधनं काल त्या ठिकाणी माननीय मेहरबान औरंगाबाद हायकोर्टाच्या खंडपीठा पीठामध्ये त्या ठिकाणी काल तारीख झाली. त्या ठिकाणी जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त जे आहेत नितीन कवळे यांनी अशी माहिती आम्हाला त्या ठिकाणी दिली आहे की ॲडव्होकेट यांच्या माध्यमातून मंडळाने त्या ठिकाणी जोरदार बाजू पहिल्यांदाच त्या ठिकाणी कोर्टामध्ये मेहरबान कोर्टासमोर मांडली आणि श्री कौले यांनी जी माहिती दिली ती अशी स्वरूप अशा स्वरूपाची आहे की त्या ठिकाणी मेहरबान कोर्टाने स्पष्ट प्रकारे आदेश केलेत की हुंडेकरी ठेकेदारांकडे जे थकीत वेतन कोट्यवधी रुपयांचं कामगार बांधवांचं आहे त्यातलं चाळीस टक्के वेतन, वेतनाची जी कोट्यवधी रुपयांची रक्कम जवळपास वाटतं दोन कोटी रुपयांची रक्कम ती साधारणतः होते, ती रक्कम पंचवीस जानेवारीच्या आतमध्ये कोर्टामध्ये जमा करायची आहे. मग कोर्ट त्या ठिकाणी मंडळाकडे देईल आणि मंडळाकडनं ती सगळ्या कामगारांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मला या ठिकाणी या रेल्वे माल धक्क्यावरच्या सगळ्या कामगार बांधवांचं, अहमदनगर माथाडी काँग्रेसचे आमचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भिंगारदेव आणि सगळेच सहकारी, आता सगळ्यांचं नाम नामोल्लेख या ठिकाणी मी करतो, यांचं मनापासून कौतुक करायचं, अभिनंदन करायचंय की ज्या पद्धतीची एकजूट या ठिकाणी त्यांनी दाखवली, हा त्यांच्या एकजुटीचा विजय त्या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे ही लढाई मात्र अजून पूर्ण संपलेली नाहीये. चाळीस टक्क्यांचं जरी वेतन त्या ठिकाणी आता मिळण्याचा निर्णय झालेला असला, या माध्यमातून एक प्रकारे शिक्कामोर्तब झालेला आहे की जे काही नवीन त्या ठिकाणी करार, जो काही आदेश माथाडी मंडळाचा सातव्या महिन्यातला एकविसाव्या वर्षाचा जो होता त्याप्रमाणेच त्या ठिकाणी वेतन हे द्यावं लागणार. परंतु अजून साठ टक्क्यांसाठीची लढाई जी आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. हा काही छोटा विजय नाहीये. अहमदनगर रेल्वे माल धक्क्याच्या इतिहासातला पहिल्यांदाच असं घडलंय की एवढ्या मोठ्या संख्येने कामगार सगळे रस्त्यावरती उतरले, बायका पोरांसह उतरले, आक्रोश मोर्चा काढला, महसूल विभागाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मोठा हल्लाबोल केला, माथाडी मंडळाच्या विरोधात हल्लाबोल केला आणि शेवटी याची फलनिष्पत्ती जी आहे परवाच्या आक्रोश मोर्चाची ती कालच्या हायकोर्टाच्या आदेशानं त्या ठिकाणी निश्चितपणाने झालेली आहे. मी पुनश्च एकदा रेल्वे माल धक्क्यावरच्या समस्त रेल्वे कामगार बांधवांचं, मोर्चात सहभागी झालेल्या त्यांच्या सर्व कुटुंबियांचं, त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा माथाडी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलासभाऊ उबाळे यांचं आणि शहर जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ भिंगारदेव त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी कामगारांनी त्यांना एवढा आनंद झाला की स्वाभाविक आहे या ठिकाणी फटाकड्याची लढ त्या ठिकाणी या सगळ्यांनी वाजवली आहे, गुलाल या ठिकाणी उधळलेला आहे. मी पुनश्च एकदा तुम्हाला विश्वास देतो मित्रांनो की मी स्वतः किरण काळे असेल, अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, राज्याचे माजी महसूल मंत्री काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी अशाच पद्धतीने खंबीरपणाने कायम उभं राहू.